महोदय धन्यवाद मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो की जळगाव महापालिकेमध्ये जुनी बिटिंगातली जी पाईपलाईन होती पिण्याची त्याच्यात एक एक महापालिकेतील काही पदाधिकाऱ्यांनी टेंडर काढलं आणि एक मोठ्या प्रमाणात भंगार चोरी झालेली एक जो, जो पंधरा दिवस झाले आरोपीचे नावं निश्चित झाले पण काही आरोपी <coughs> जमा केलेले आहेत पण अजून जो मेन सूत्रधार आहे मेन सूत्रधार अजून फरार आहे पंधरा दिवसानंतरही पोलीस प्रशासन त्यांना पाठीमागे घालतं आहे म्हणून माझी आपल्या माध्यमात विनंती राहील आणि हाच आरोपी पंधराव्या मजल्यावरती असे कितीतरी कट त्यांनी रचून मला वाटतं मोठा भ्रष्टाचार केलेला आहे याच्यामध्ये आदरणीय महेश शर्मा म्हणून पोलीस निरीक्षक आहे यांनी त्याच्यामध्ये कंप्लेंट घेताना आरोपीला पाठीमागे घालण्यामागे सुनील सुपडू महाजन नाव असताना सुनील वामन महाजन असं नाव करण्याचा एफ आय आयमध्ये खाडखूड केलेली आहे मला वाटतं इतक्या पद्धतीने पाठीमागे घालण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे माझी विनंती राहील की आपल्या माध्यमातून ती चौकशी व्हावी आणि त्याच्यामध्ये जे जे काही त्याच्यामध्ये असतील या संगमता या कटमध्ये संघात असतील त्या सर्वांवरती कारवाई चौकशी होऊन याच्यातून कोणालाही पाठीमागे घालण्यात येऊ नये अशी विनंती राहील